मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याची निवडणूक जाहीर होऊन उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. या कारखान्याच्या निवडणुकीला तब्बल 600 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 415 अर्ज राहिले, 465 अर्ज राहिले होते. आता त्यापैकी बघा 385 उमेदवारी अर्ज राहिलेत. 2 तारखेपर्यंत माघार घ्यायची मुदत आहे. तर काय होतंय पुढे ते आपल्याला बघायचंय. तर त्याच विषयाची आजची चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यातला छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याची 2015 पासून निवडणूक झालेली नव्हती. अनेकांना या कारखान्याचं संचालक होण्याचं वेध लागला होता. या कारखान्याला गेल्या वेळेस शरद पवार अजित पवार एकत्र असताना या कारखान्याची निवडणूक झाली होती आणि तो साहजिकच पवार साहेबाच्याच पक्षाला हा कारखाना गेला होता. विरोधात मात्र पृथ्वीराज जाचक वगैरे यांचा पॅनल होता. परंतु आताची परिस्थिती बदललेली आहे. सध्या अजित पवार आणि शरद पवार दोन विभक्त झालेले आहेत आणि दोन्ही गटाचे दोन पॅनल झालेले आहेत. बघा, आता या कारखान्याची उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपून गेलेली आहे. जवळपास 600 अर्ज दाखल झाले होते. तसंच छाननी झाली. छाननी वेळी देखील यामध्ये बरेच अर्ज बाद झाले. 485 अर्ज राहिले होते. परंतु आता सध्या या कारखान्याचे जवळपास अजून 100 अर्ज निघालेले आहेत, माघार घेतलेले आहेत. जवळपास 385 अर्ज आहेत. 2 तारखेपर्यंत माघार घ्यायची मुदत आहे. 2 तारखेपर्यंत अजून किती अर्ज निघतायत हे देखील सगळ्यात महत्वाचं आहे. त्यातच बघा, अजित पवार आणि या कारखान्याचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक, ज्यांच्या बापाने हा कारखाना उभा केला ते पृथ्वीराज जाचक, त्या पृथ्वीराज जाचक आणि अजित पवार यांची युती झाल्यामुळे दोघांचे निम्मे निम्मे उमेदवार असे घेतले जाणार आहेत. तर या पॅनलचं जे प्रमुख नेतृत्व आहे ते दत्तात्रय भरणे करणार आहेत आणि पृथ्वीराज जाचक असं दोघं जण मिळून करणार आहेत. तर त्याचे उमेदवार जे आहेत या उमेदवारांच्या मुलाखती देखील दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून घेण्याचं सध्या काम सुरू आहे. असं काल परवा तर मी ऐकलं की अजितदादा यांनी असं सांगितलं की लेखी परीक्षाच घ्या, उमेदवार जास्त असल्यामुळं लेखी परीक्षा घ्या, जो पास होईल त्याला घ्या. परंतु असं होतंय की काय नाही हे देखील महत्वाचं आहे. परंतु या कारखान्याला फार मोठ्या प्रमाणात असे उमेदवार सध्या तरी उभे आहेत. आता यातच अजित पवार गटाचे जे उमेदवार आहेत, अजित पवारांकडले जे गेल्या वेळेसचे जे उमेदवार आहेत ते देखील सगळे इच्छुक आहेत. म्हणजे या कारखान्याचे बघा आता सध्या <clears throat> म्हणजे पहिले जे उमेदवार होते ते अमोल पाटील, अभिजित रणवरे, नारायण कोळेकर, रसिक सरक, बाळासाहेब सपकाळ, गणेश झगडे, लक्ष्मण शंगाडे, विनोद रणसिंग हे असे लोक आहेत. कारखान्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसंच गेल्या वेळेचे जे संचालक आहेत ते अनेक संचालक सध्या तरी इच्छुक असताना दिसते. त्यामुळं अजित पवार यांची डोकेदुखी देखील वाढताना दिसून येत आहे. तसंच या कारखान्याच्या म्हणजे उमेदवारांच्या मुलाखती ह्या दत्तात्रय भरणे आणि पृथ्वीराज जाचक हे तरी सध्या घेताना आपल्याला दिसत आहे. परंतु अजित पवार यांना या कारखान्याच्या माध्यमातून उमेदवार कोर्टला द्यायचा ह्याची मात्र मोठ्या प्रमाणात डोकेदुखी वाढलेले एकंदरीत सध्या तरी दिसतंय. परंतु या कारखान्याच्या हद्दीमध्ये असलेला म्हणजे इंदापूर तालुका आणि बारामती तालुका हे दोन्ही तालुक्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सगळे सभासद येतात आणि राजकारण देखील दोन्ही कारखान्याच्या दोन्ही तालुक्याच्या जीवावरती या कारखान्याचं राजकारण सुरू असतं. हा कारखाना बहुतांश हा अजित पवार यांच्याच ताब्यात राहिलेला आहे. परंतु सध्या या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे उमेदवारी नेमकं द्यायची कोणाला हे देखील अजित पवार यांची डोकेदुखी ठरलेली आहे. तसंच आता विरोधातला पॅनल म्हणजे शरद पवार यांचा पॅनल दुसरा पॅनल होणार आहे. आता ज्यांना अजित पवार यांच्याकडून संधी नाही मिळाली ते शरद पवारांच्या गटामध्ये जाऊन उभे राहतील असं देखील चित्र सध्या तरी एकंदरीत दिसतंय. म्हणजे भवानीनगर कारखाना हा नेमका कोणाच्या ताब्यामध्ये जातोय का बिनविरोध निवडणूक होती हे देखील बघणं आपल्याला महत्वाचं आहे. म्हणजे या कारखान्याला प्रतिस्पर्धी विरोधक असा म्हणून पृथ्वीराज जाचकच आहेत. पृथ्वीराज जाचक जर अजित पवारांच्या गटामध्ये सामील झालेले आहेत त्यामुळं या कारखान्याची निवडणूक एकंदरीत बिनविरोधच होईल असं चित्र तालुक्यामध्ये तसंच दिसून येत आहे. तसंच कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये देखील लोकांना असं वाटतं की जाचक पृथ्वीराज जाचक हेच अजित पवारांच्या सोबत गेल्यामुळं कारखाना हा निवडणूक ही बिनविरोध होईल असं एकंदरीत सध्या तरी सगळ्यांना वाटतंय. परंतु येणाऱ्या काही काळातच आपल्याला दिसेल की नेमकं काय होतंय आणि काय नाही. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.